हॅलो नमस्कार, Revati Kitchenमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे पनिर भूरजी. इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, 2 पळी तेल घेतलेलं आहे. कांदा आपण आता भाजून घेऊयात. कांदा आणि कढीपत्ता टाकलेला आहे, भाजून घेऊयात. कांदा चांगला भाजायचा. कांदा आपला भाजलेला आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. टोमॅटो हे आपण कांद्यामध्ये चांगला भाजून घ्यायचा. आपला कांदा टोमॅटो भाजलेला आहे. याच्यामध्ये आपण पाव चमच हळद टाकलेली आहे, अर्धा चमच गरम मसाला टाकलेला आहे एव्हरेस्टचा, अर्धा चमच लाल तिखट टाकलेले आहे आणि 1 चमच चटणी टाकलेली आहे. आणि आपण हेही छान असं परतून घेऊयात. अर्धा पाव पनीर घेतलेला आहे, कुस्करून घ्यायचं पनीर आणि आपण तेही टाकणार आहोत आणि छान असं परतून घ्यायचं. छान असं एकजीव करायचं आणि अगदी आपल्या घरच्या साहित्यामध्येच होते, झटपट होते. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूयात आणि छान अशी परतून घ्यायची. 2-2 मिनिट मी झाकण ठेवून परतून घेतलेले आहे. हे बघा, छान अशी आपल्या पण भुर्जीला बघा तेल सुटलेलं आहे छानपैकी. आपली भुर्जी तयार आहे. तुम्ही ही चपाती भाकरी कशासोबतही खाऊ शकता. कोथिंबीर टाकलेली आहे, पण मिक्स करून घेऊयात आणि आपली भुर्जी तयार आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगत जा आणि चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.